दम बिर्याणी तर आपण नेहमीच खातो, अशी बिर्याणी एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. याच्यासाठी भिजवलेला बासमती तांदूळ घेतलेला आहे. भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतले, त्याच्यामध्ये हे खडे मसाले ॲड केलेले आहेत. गरम पाण्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. भिजवलेला तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करूया. ही पेस्ट बनवलेली त्याच्यामध्ये ॲड करू. दही टाकणार आहोत आणि थोडे मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि 30 मिनिटसाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तांदूळ हा आपल्याला 70% शिजवायचा आहे. तांदूळ हा आपला शिजलेला आहे, गॅस बंद करूया. कांदा आपल्याला कुरकुरीत फ्राय करून घ्यायचा आहे, त्यामुळे कुकरमध्ये तेल जास्त घेतले, नंतर ते काढून घेऊया. कांदा छान फ्राय करून घेतलेला आहे. तेलामध्ये कांदा शिजण्यासाठी टाकू. कांदा थोडा शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. मसाल्यांमध्ये हळद, धने पावडर आणि बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेली चिकन टाकणार आहोत. 15 मिनिट पर्यंत चिकन शिजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकणार नाही आहोत, कारण की मॅरिनेशन करताना आपण मीठ टाकलेलं आहे. चिकन मस्त शिजलेले आहे, त्यावर आपण भात ॲड करूया. यावर फ्राय केलेला कांदा टाकूया, कोथिंबीर, थोडी पुदिन्याचे पाने, फूड कलर ॲड करणार आहे थोडा मी, आणि टेस्टसाठी साजूक तूप टाकूया, याने बिर्याणीला मस्त टेस्ट येते. थोडा वेळ बारीक गॅसवर आपण ही शिजून घेऊया. बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणीची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.